हा चटपटीत टोमॅटो सार जर तुम्ही एकदा बनवला ना तर सारखा याच पद्धतीने बनवत जाल. रोज भातासोबत तीच तीच डाळ, कढी, आमटी, उसळ, वरण असे पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असतो. अशा वेळी भातासोबत काहीतरी तिखट झणझणीत खाण्याची इच्छा होते. मग ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. टोमॅटो सार बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण टोमॅटो शिजवून घेऊयात. इथे मी 4 मोठ्या आकाराचे टोमॅटो घेऊन त्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर शक्य असेल तर याच्या बिया काढून टाकल्या तरी चालतील. उकळत्या पाण्यामध्ये हे टोमॅटो फोडी आपण शिजवून घ्यायच्या आहेत. तर 10 ते 15 मिनिटं आपल्याला याला शिजवून घ्यावे लागतात. आता त्यानंतर इथे मी गॅस बंद करते. साधारण 15 मिनिटं तरी मी हे टोमॅटो शिजवून घेतलेले होते. आता थंड झाल्यानंतर याच्या साली ज्या आहेत त्या बाजूला काढून घ्यायच्या, म्हणजेच टोमॅटोची प्युरी करताना आपल्याला सोपे जाते. टोमॅटो इथे थंड झालेले आहे तर मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर करून त्यामध्ये मी अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. तसेच यामध्ये 11 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1.5 चमचा अख्खे धणे घेतलेले आहेत. तुम्ही इथे धणे पावडर सुद्धा वापरू शकता. आता अर्धा चमचा हळद घालतीये आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. टोमॅटो साराला अगदी छान असा लाल रंग यावा यासाठी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पूड घातलेली आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून थोडीशी चिंच सुद्धा घातलेली आहे. या सगळ्या साहित्यामुळे अगदी चटपटीत झणझणीत असा सार तयार होतो. हवं तर तुम्ही यामध्ये पाणी घाला आणि शक्य तेवढे बारीक वाटून घ्या. चला मग आता फोडणीची तयारी करूयात. पॅनमध्ये मी इथे 3 चमचे तेल घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त तेल हवं असेल तर जास्त घेऊ शकता. आता इथे अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, त्यासोबतच पाव चमचा हिंग. मोहरी छान तडतडली, फुलली की यामध्ये काही कढीपत्त्याची पाने घालणार आहोत. या हिंग आणि कढीपत्त्याचा फ्लेवर सारामध्ये खूप छान उतरतो हा. तर ही फोडणी आता आपली तयार आहे. यामध्ये आपण टोमॅटोचे अगदी बारीक वाटून ठेवलेलं वाटण घालूयात आणि अगदी छान तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. 5 मिनिट मी छान मध्यम आचेवरती परतवून घेतलेलं होतं. यामध्ये जो कच्चा वास होता तो गेलेला आहे. तर आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. आता तुम्हाला किती कन्सिस्टन्सी ठेवायची आहे त्याप्रमाणे यामध्ये गरम पाणी घाला. पाणी घातल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ सुद्धा घालायचं आहे. आता बरीच जण या स्टेजला गूळ सुद्धा घालतात, तर तुम्ही गुळाचा खडा किंवा साखर 1 चमचा घालू शकता. त्याने अगदी आंबट गोड चवीचं सार तयार होते. आता मध्यम आचेवरती झाकण लावून 10 ते 15 मिनिटं सार चांगला आपण उकळवून शिजवून घेणार आहोत. सार जेवढा आपण जास्त वेळ उकळवू ना तेवढे त्याचे फ्लेवर्स एनहान्स होत जातात. 15 मिनिट मी हा सार चांगला शिजवून घेतलेला आहे. छानपैकी याच्यावरती तेलाचा तवंग सुटलेला आहे. टोमॅटो सारचा कलर खूप सुंदर आलेला आहे. सार थोडासा कोमट किंवा थंड झाला की तो आणखीन घट्ट होतो. हा टोमॅटो सार मी जेव्हा घरी केला ना तेव्हा सगळ्यांनाच आवडलेला होता.
यामध्ये जे फ्लेवर्स आहेत ते अगदी परफेक्ट आहेत. अगदी झणझणीत चटपटीत तयार होतो. तर असा हा गरमागरम टोमॅटो सार तुम्ही वाफाळत्या इंद्रायणी भाताबरोबर सर्व करा. बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. आणि हो, शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक थम्सअप नक्की द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.